आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
खानापूर तालुक्यात एक धक्कादायक प्रकार घडला असून जन्मल्यानंतर केवळ पंधरा ते वीस दिवसाचं आयुष्यमान असणाऱ्या वासरांना कत्तलीसाठी नेताना बजरंग दलच्या लोकांनी रंगेहात पकडले. विटा पोलिसांच्या मदतीने त्यांनी या टोळीचा पर्दाफाश केलाय. शंभराच्या वर ही जनावरे कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या टेम्पोवर पोलिसांनी धाड टाकली. यातून सुमारे एकशे पाच लहान खोंड आणि वासरं पोलिसांनी ताब्यात घेतली आहेत. ही घटना खानापूर तालुक्यातील बलवडी भाळवणी फाट्यानजीक घडली. कत्तलीसाठी नेण्यात येणारी ही पंधरा ते वीस दिवसांची जनावरे नेमकी जातात कुठे, कोणत्या हॉटेलमध्ये याचं मांस विक्री केली जाते, याचा तपास विटा पोलीस करत असून खानापूर तालुक्यात या प्रकाराने मोठी खळबळ माजली आहे. घडलेल्या प्रकाराने मात्र खानापूर तालुक्यातील हॉटेल चालकांचे धाबे दणाणले असून लोक आता हॉटेल चालकांवरती शंका उपस्थित करू लागले.
नमस्ते, मी पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे, नेमणूक विटा पोलीस स्टेशन. अ, माननीय अधीक्षक सो सांगली यांनी दिलेल्या आदेशान्वये माननीय S D P O so Vipul Patil साहेब अ, तसेच अ, विटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने साहेब यांनी बलवडी भाळवणी या ठिकाणी पोलीस स्टाफसह पोलीस स्टाफमधील A S I Mohan Chavan, police head constable Vilas Mohite तसेच पोलीस हेड कॉन्स्टेबल किरण खाडे अ, तसेच बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांसमवेत एका पिकअप गाडी टेम्पोमध्ये अवैधरित्या बेचाळीस जर्सी खोंडांची जी अ, खोंडे होती, पंधरा ते वीस वयोगट दिवस वयाची जी खोंड होती, ते खोंडे दाटीवाटीत तोंडाला व पायाला दोरीने अनावश्यक रीतीने घट्ट बांधून त्यांचा चारा पाणी तसेच त्यांच्यावर प्राथमिक उपचाराची व्यवस्था न ठेवता विना परवाना वाहतूक करीत असताना ड्रायव्हरसह मिळून आले.